खरी सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या सुंदर्याची लढत अटीत लढत जिगरबा त्यावरती बसणाऱ्या मर्दारी अतिशय सुंदर लढत झाली डोळ्याच पारन फिटल असा हा फायनलचा फेरा पडला कोण झाला दोन लाख पंचावन्न हजार पाच रुपये चान खरी पंचांचा निर्णय अंतिम काही क्षणाचा होती पंच मंडळी एकत्र या पाच मिनिटात निकाल तयार करा मान्यवर मंडळींच्या शुभास्ते लगेच बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे बुग्या का होत कोण झाला एक नंबरचा मानकरी या ठिकाणी वेळात वेळ काढून वैभव देशमुख स्वप्नील राऊत आणि शेंडे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आपले देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत कोण झाला दोन लाख पंचावन्न हजार पाच रुपयेचा मान